या माझ्या अंबरनाथ मध्ये असतील ही जबाबदारी मी तुमच्यावर देतो आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे पारदर्शी कारभार आणायचा आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी नाही कुठल्याही प्रकारचा अतिरेक नाही तर एक प्रकारे पारदर्शीपणे काम करणारी अशा प्रकारची नगरपालिका ही आपल्याला तयार करायची आहे दर्शक कारभार करणारी नगरपालिका हवी देवेंद्र फडणवीस कोणत्या प्रकारची गुंडागर्दी नको कोणताही अतिरिक्त नको आपल्याला पारदर्शक करणारे नगरपालिका हवी असे सांगत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता शिवसेनेवर निशाणा साधला आहे भाजपाचे उमेदवार पवन वाडेकर यांच्या कार्यालयावर दोन अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या सुमारास गोळीबार केला होता या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी आज अंबरनाथ मध्ये जाहीर सभा घेतली होती त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे या विषयावर काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते या निवडणुकीत कोणावर टीका करायला नको मी करायला आलो नाही तो तुम करायचे लागते ला त्यांना विकासाचा अजेंडा नसतो असे फडणवीस म्हणाले या भाषणात विकासाच्या अनेक मुद्द्यांवर फडणवीस यांनी भाष्य केले आहे त्यामुळे या ठिकाणी जेव्हा अटल सेतूचं मी सांग ज्या प्रकारे हे सगळं क्षेत्र बदलत आहे आणि हे जे काही सगळं आमचं क्षेत्र आहे हे क्षेत्र एक प्रकारे आपलं ग्रोथ इंजिन आहे एम एम आर क्षेत्राचा योग्य नियोजन करून आपल्याला या एम आरच्या क्षेत्रामध्ये वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी उभी करायची आहे आणि म्हणून या सगळ्या क्षेत्राचा एकात्मिक विचार करून इथे योग्य प्रकारचा विकास झाला पाहिजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे इंडस्ट्री सोबत सर्व्हिसेस से सेक्टर हाय पेड जॉब हे कसे तयार होतील आमच्या मुलांकरता जे आता शिक्षण घेत आहेत शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या हाताला काम कसं देता येईल या प्रत्येक गोष्टीचा विचार आपण या एम एम आर क्षेत्रामध्ये केलेला आहे आणि म्हणून बंधू भगिनीनो मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की या निवडणुकीमध्ये केवळ नगरपालिका म्हणून विचार करू नका तर आपल्याला हे जे बृहत काम करायचं आहे आपल्याला एकेका शहराचा विकास करायचा आहे हे एम एम आर क्षेत्र एक व्हायब्रंट क्षेत्र म्हणून तयार करायचं आहे आणि हे जर करायचं असेल तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तेजश्री ताई ज्या अतिशय सुशिक्षित आहेत यांच्यासारखा नगराध्यक्ष म्हणजे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्याकरता मी मुख्यमंत्री आहे पण त्याच वेळी इथेही जर तेजश्री ताईंसारखा ते एक ते असा उमेदवार की ज्याला स्वप्न कशी पाहिजे कळतात ती पूर्ण कशी करायची ही समजतात तशा पद्धतीच त्या ठिकाणी ट्रेनिंग आहे अशा पद्धतीचा जर नगराध्यक्ष मिळाला तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकतो खऱ्या अर्थानं बंधू भगिनी आपल्याला कल्पना आहे ज्यावेळी आपलं सरकार पुन्हा आलं त्यावेळी अनेक लोक म्हणायचे आता यांचं सरकार आलं आता भाजपला एकशे सदतीस जागा पहिलं काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार एक वर्ष होऊन गेलं लाडक्या बहिणींनो योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील ती बंद होणार नाही पण तेजश्री ताई तुम्हाला माझी विनंती आहे ही जनता तुम्हाला देवडून देणार आहे त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका माझ्या लाडक्या बहिणींना आता लखपती दिदी म्हणवा आता मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय आणि आपण या दोन वर्षामध्ये पन्नास लाख बहिणींना लखपती दिदी केलाय आता एक कोटी बहिणी करणार आहोत त्याच्यामध्ये माझ्या अंबरनाथच्या किती बहिणी असणार हे तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही कार्यक्रम जर योग्य राबवला तर माझ्या अंबरनाथच्या बहिणी या पहिल्या क्रमांकावर असतील आणि सगळ्यात जास्त माझ्या लखपती दिदी अंबरनाथ मध्ये असतील ही जबाबदारी मी तुमच्यावर देतो आहे आणि म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे पारदर्शी कारभार आणायचा आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी नाही कुठल्याही प्रकारचा अतिरेक नाही तर एक प्रकारे पारदर्शी काम करणारी अशा प्रकारची नगरपालिका ही आपल्याला तयार करायची आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्याला वीस तारखेला फार विचार करायचा नाही आहे वीस तारखेला कमळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि केवळ नगराध्यक्ष पदा करता नाही तर नगरसेवक देखील आपले जे आहेत नाहीतर नगराध्यक्ष निवडून आला नगरसेवक दिले नाही तर ताईला लोक कामच करू देणार नाहीत त्यामुळे नगराध्यक्ष आणि नगरसेवक असे सगळे आपले निवडून आणायचे आहेत तुम्ही बाकी काही काळजी करू नका मी तुम्हाला एवढंच सांगतो येत्या वीस तारखेला दिवसभर कमळाची काळजी तुम्ही करा त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र